र भा माडखोलकर महाविद्यालय शिवजयंतीनिमित्त अभिनव वाचन प्रकल्प. शिवचरित्राच्या वाचनाने भारावला महाविद्यालय परिसर. मूळ ग्रंथांच्या अभ्यासातून इतिहास समजून घेण्याचा संदेश.
छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा, जाज्वल्य आणि प्रेरणादायी इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवावा या उद्देशाने चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर अभिनव वाचन प्रकल्प राबवण्यात आला. इतिहास विभाग आणि ग्रंथालय आणि माहिती केंद्राच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या उपक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या निमित्ताने संपूर्ण महाविद्यालय परिसर शिवचरित्राच्या वाचनाने भारावून गेला होता. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक ए डी कांबळे यांनी सध्याच्या काळात इतिहासाचं विकृतीकरण मोठ्या प्रमाणात होत असल्याची चिंता व्यक्त केली. चुकीचे संदर्भ समाजापर्यंत पोहोचत असल्याने वैचारिक प्रदूषण वाढत आहे. हे थांबवण्यासाठी मूळ ग्रंथाचं वाचन आणि सखोल अभ्यास हाच एकमेव मार्ग असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं. या उपक्रमाचं उद्घाटन प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांच्या हस्ते झालं. शिवाजी महाराजांचं जीवन हे नेतृत्व, प्रशासन, व्यवस्थापन आणि नीतिमत्तेचा वास्तुपाठ असून तो पुस्तकांच्या अभ्यासातूनच आत्मसात करता येतो, असं मार्गदर्शन त्यांनी केलं. वाचन प्रकल्पात शेकडो विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या जीवनावरील विविध ग्रंथ हातात घेऊन तन्मयतेने वाचन केलं. घोषणाबाजीपेक्षा शांततेत, अभ्यासपूर्ण वातावरणात चाललेला हा वाचन जागर आणि त्यातून इतिहास समजून घेणारी तरुणाई हे दृश्य अत्यंत प्रेरणादायी ठरलं. कार्यक्रमाला प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवजयंती उत्सवाला केवळ औपचारिक स्वरूप न देता वाचन, चिंतन आणि बौद्धिक समृद्धीची दिशा देणारा हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरत असून नव्या पिढीतील इतिहासाबद्दल जागरूकता आणि जबाबदारी निर्माण करणारा असल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.